विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
बेटा, तुझं नाव?
पूनम दीपक डहाके.
अच्छा, बरं, किती वर्गात शिकते तू?
तिसऱ्या.
बरं, शाळा उघडलेली असं कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय? रोज शाळेत येते?
हो.
तुझा आवडता विषय कोणता बेटा?
मराठी.
मराठी. वा रे वा, मातृभाषा. मातृभाषा महत्वाची असते आणि मराठी तिची आवडती भाषा आहे. मराठीची एखादी कविता वगैरे येते तुला? कोणती येते?
देवा तुझे किती.
वा रे वा, छान. म्हणून दाखव बरं थोडीशी.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देव सुंदर.
अच्छा, वा रे वा वा, छान छान. टाळ्या वाजवा तिच्यासाठी मित्रांनो. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी जे शिक्षण आहे ते शिक्षण या ठिकाणी जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं शिक्षक वृंद या ठिकाणी काम करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील जी ग्रामीण भागातली जी शाळा आहे माळशेंबा, या माळशेंबा शाळेमध्ये आपण आहोत. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा माळशेंबा येथे आपण आहोत आणि या शाळेचा सुंदर आढावा आम्ही तुमच्यापर्यंत सादर करतोय. विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचं काम ही जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणी करते.
Where does she live?
She live at Malshemba.
Where does he live?
He live at Chikhli.
Where does Mister Madik sir live?
Mister Madik sir live at Chikhli.
Where are you going?
I am going to school.
Where are you coming from?
I am coming from to home.
Where is my book?
My my book is in the bag.
बेटा, तुझं नाव?
माझं नाव संजीवनी सुरेश जंजाळ.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
सातवी.
सातव्या वर्गाला जातेस. नुकतीच शाळा उघडलेली आहे आणि शाळेच्या संदर्भामध्ये शाळा कशी वाटते तुला?
छान.
छान वाटते. अ, कोणकोणते विषय शिकवतात तुझे शिक्षक?
भूगोल, मराठी, गणित, हिंदी आणि नागरिकशास्त्र आणि इंग्लिश.
अच्छा, तुझा आवडता विषय कोणता?
सर्व.
सर्वच विषय. वा रे वा, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारी ही एक जिल्हा परिषद शाळा. बरं, उद्याला कोणत्या दिशेने तू आपण झेप घेणार? कोणत्या नोकरीला लागण्याची इच्छा आहे तुला? डॉक्टर का? वा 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 वा. मित्रांनो, तिला डॉक्टर व्हायचंय. तुझं नाव बेटा?
माझे नाव श्रुती निलेश धनवे आहे.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
सातवी.
सातव्या वर्गाला जातेस का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. आणि अं, तुझे गुरुजन वर्ग कशी शिकवतायत तुला?
खूप छान.
खूप छान शिकव.
नाव बेटा?
माझे नाव श्याम राजेंद्र मैन.
अच्छा, बरं. किती वर्गाला जातोस?
सातवीत.
सातव्या वर्गाला जातोय.
हो.
सातव्या वर्गाचा कोणता धडा चालू आहे आता सध्या? कोणत्या विषयाचा?
दुसरा वनस्पती.
वनस्पती.
हा.
बरं, कोणते सर आहे तुला?
सामान्य विज्ञानाला केसर इंग्रजी, महाडिक सर मराठी, राजगुरू सर.
तुझा आवडता विषय कोणता?
इंग्रजी.
इंग्रजी. इंग्रजीमध्ये तू माग मागील याच्यामध्ये घटक चाचण्या असतील, किती टक्के मार्क्स मिळाले तुला?
नव्वद.
नव्वद. अच्छा, बरं, काय होण्याची इच्छा आहे तुला उद्याला?
इंजिनियर.
इंजिनियर. वार वा. तुझं नाव बेटा?
माझे नाव प्रवीण परमेश्वर कारले.
अच्छा, बरं. तुझे आई वडील काय काम करतायत?
शेतातलं.
शेती करतायत.
हो.
बरं, शेती तुला शेती करावं अशी वाटते का तुला आता सध्या?
नाही.
नाही का बरं नाही? शेतीमध्ये जास्त काम करणं पडतंय.
हो.
तुझ्या आईवडिलांची काय इच्छा आहे? तू काय बनण्याची? काय बनणार तू?
डॉक्टर.
डॉक्टर. वार वा, छान.
Sphere, C I R C L E circle, R E C T A N G L E rectangle, T R I A N G L E triangle, O O V A I O.
Classroom मध्ये असताना शिक्षिका या ठिकाणी सोबत आहेत. हार्दिक स्वागत मॅडम.
नमस्कार.
आज या ठिकाणी जी जिल्हा परिषदची शाळा उघडून आठ दिवस झालेले आहेत. आठ दिवसामध्ये विद्यार्थी वर्गांचा कल कसा आहे?
त्या मानाने खूप चांगलं आहे.
अच्छा
इथली इथली शैक्षणिक प्रगती वगैरे खूप चांगली आहे आणि मला जवळपास आता इथे तेवीस वर्ष झालेले आहे काम करून आणि ही बॅच पण म्हणजे माझ्याकडेच आहे पहिल्या वर्गापासून.
अच्छा
तर एका वर्गामध्ये आहे चार दोन मुलं थोडेसे कच्चे, पण सगळे मुलं चांगला प्रतिसाद देतात. आणि
मध्ये आपण शिक्षण या ठिकाणी देत आहे विद्यार्थ्यांना. ग्रामीण भागामधला एखादा काय शिक्षण आहे किंवा जी कष्टकऱ्यांची, जी शेतकऱ्यांची मुलं आपल्या शाळेमध्ये आहेत?
चांगला असं आहे की म्हणजे जे शहरातल्या शाळा ज्या आहेत त्या शाळांच्या तुलनेने आमच्या माळशेंबा इथून बाहेर जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण फार कमी आहे इथे.
अच्छा मित्रांनो, आपण या क्लासरूम मध्ये आहोत. त्यांचा विषय आहे सायन्स. इथे शिकवत आहेत नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन या विषयावर त्यांचं या ठिकाणी मुलांना ते घडवतायत आणि शिकवतायत.
संसाधने.
सर, या ठिकाणी सायन्स बद्दल दोन शब्द काय सांगणार?
महत्वाचं आहे, आपण विज्ञान युगात वावरत आहे. तर ही जी छोटी छोटी मुलं आहेत यांना वर्ग चौथीपासूनच परिसर अभ्यास भाग एक दोन आणि त्यानंतर विज्ञान हा म्हणजे ते कुठपर्यंतही शिकत गेले तरी त्यांना विज्ञान हा विषय राहणारच. आणि या विज्ञानाविषयी त्यांच्या मनात कुतूहल आणि आवड ही निर्माण झालीच पाहिजे. आपण या पृथ्वी तलावर राहतो, हा माझा हा शाळेचा जो परिसर आहे या परिसराचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर या या केंद्रामध्ये जेवढ्या शाळा असतील त्या शाळेपैकी ही एकच अशी शाळा आहे की या शाळेला गावकऱ्यांनी फार मोठं दान देऊन ही जमीन आम्हाला दिलेली आहे. आणि जवळजवळ या शाळेमध्ये मला चोवीस वर्ष होत आहेत आणि ही जी एवढी मोठमोठाली जी वृक्ष दिसत आहेत, जी बहरलेली गुलाबा गुलमोहराची झाडं आहेत, ही माझ्याबरोबर जे माझे त्या काळातले सहकारी होते, इथे कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती, तरी आम्ही मुलांच्या मदतीनं शाळेच्या कंपाऊंडला लागून असणारी जी एक विहीर आहे त्या विहिरीचं पाणी त्या झाडांना घातलं आणि त्यांचं जे संगोपन केलं आहे त्याची जी आज जी सावली आहे ही इथं आपल्याला पाहायला भेटते. आणि ही जी छोटी छोटी जी बालकं आहे ही या निसर्गरम्य वातावरणात इतकी रममाण होतात की उन्हाळ्याची जेव्हा सुट्टी लागली तेव्हा आम्ही सर्व मंडळी आठवड्यातून एक एक दिवस इथल्या झाडांचं संगोपन करण्याकरता येत होतो. तेव्हा ही मुलं आम्हाला इथे भेटायला यायचे की सर आपली शाळा केव्हा उघडते. म्हणजे या मुलात एवढं झाडांबद्दल आणि विज्ञानाबद्दल कुतूहल आहे की ते जसे आपण छोटे छोटे बाळांचं संगोपन करतो तशाच प्रकारे ही मुलं या विज्ञान विषयातून झाडांची काळजी घेतात. आणि आजचं जे माझं इथं चॅप्टर आहे नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन, तर यांना मी आज या घटकावर की बाबा सजीव, आपण सजीव आहे, सजीवांना कोणकोणत्या प्रकारची गरज आहे याबद्दलचा आज त्यांचं मी माहिती त्यांना देत आहे.
जमीन देत आहे. अच्छा, झाडे लावा झाडे जगवा हा एक संदेश सुद्धा या ठिकाणी या त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि विज्ञानवादी आपण म्हणा हाच उद्दिष्ट सरांचा या ठिकाणी आहे आणि अतिशय सुंदररित्या सायन्स विषय ते शिकवतायत. सर, तुमचं नाव?
अ, संजय निवृत्ती राजपूत.
अच्छा, बरं, आपण बद्दल काय सांगणार? आपल्या सरांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अ, आमचे जे मुख्याध्यापक आहेत ते अतिशय एक अ, चांगले मुख्याध्यापक आहेत आणि त्यांच्याकडनं अ, मुख्याध्यापक कसे असावे तर अ, हे खरोखर शिकण्यासारखं आहे. ते नेहमी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करतात आणि चांगलं काम केल्यानंतर नेहमी आमच्या पाठीवर ते अ, प्रेमाची थाप देतात. त्यामुळं आमचा खूप उत्साह वाढतो आणि काम करण्यास आम्हाला खूप चांगली मदत होते.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपल्यासोबत परिसरामध्ये आपण आहोत या जिल्हा परिषद शाळेचे आणि की सर आपलं नाव?
महाडिक. नमस्कार.
अच्छा, महाडिक सर आपल्या सोबत आहेत आणि महाडिक सरांनी सुंदर शाळा या ठिकाणी बनवलेली आहे. सर, शाळेबद्दल दोन शब्द काय सांगणार?
मी दोन हजार एकवीसपासून इथं कार्यरत आहे. माझी जिल्हा परिषदची शाळा ही एकदम छान आहे. इथला माझे जे व्यवसाय बंधू आहेत ते सर्व वेळोवेळी मला सहकार्य करतात आणि शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला वेळोवेळी मदत करतात.
बरं, मुलांची शारीरिक क्षमता या ठिकाणी वाढवण्यासाठी, बौद्धिक विकास होण्यासाठी
शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी आम्ही विविध प्रकारचे खेळ मुलांचे घेतोय, जसं खो खो, शनिवारच्या दिवशी पी टी वगैरे सुद्धा त्यांचे घेतोय, कबड्डी वगैरेचा सुद्धा सराव आम्ही या ठिकाणी घेतोय.
सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काही
सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं साजरे होतात, कारण मागच्या वर्षी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले त्यावेळेस गावकऱ्यांनी मला जवळजवळ छत्तीस हजाराचं बक्षीस माझ्या सांस्कृतिक कार्यक्रमाला दिलं होतं. पूर्ण कार्यक्रमाला पहिलीपासून ते सातवीपर्यंत सगळे चांगल्या पद्धतीनं सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करतो. तद
लोकवर्गणीच्या माध्यमातून या ठिकाणी काही मदत होते शाळेला?
लोकवर्गणीच्या माध्यमातून माझ्या शाळेला चांगल्या पद्धतीनं एकदम मदत झालेली आहे. मी ज्यावेळेस इथे दोन हजार एकवीसमध्ये आलो त्यावेळेस मला लोखंडे परिवार यांनी एकवीस हजाराचा चेक माझ्या शाळेला त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला. त्यानंतर माजी सरपंच खोसरे यांनी सुद्धा अकरा हजाराचा चेक मला माझ्या शाळेसाठी दिला. त्यानंतर धनवे परिवार या ठिकाणचा जे खोरला धनवे सर आहेत त्या परिवारानं सुद्धा माझ्या शाळेला वॉटर फिल्टर दिलंय. त्याचबरोबर माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पारवे भाऊ यांनी सुद्धा माझ्या शाळेला सर्व थोर नेत्यांचे फोटो वगैरे हे दिलेले आहेत. अशा पद्धतीनं तद्वतच गावामध्ये सुद्धा आम्ही आयोसो शाळा करण्यासाठी ज्यावेळेस वर्गणी मागण्यासाठी गेलो त्यावेळेस मला एकाही गावकऱ्यांनी असं दिलं नाही की बाबा मला प्रत्येक गावकऱ्यांनी फुल ना फुलाची पाकळी ही मदत दिलेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून मी शाळेचा सर्वांगीण विकास या ठिकाणी साध्य केलेला आहे. शाळेमध्ये लाईन फिटिंग असेल, पाईपलाईन असेल, टी व्ही अँड्रॉइड करणे असेल, या सर्व सुविधा सगळ्या पद्धतीनं या ठिकाणी ह्या विकसित झालेल्या आहेत. हे सर्व गावकऱ्यांच्या मदतीनं झालेलं आहे. हा गावाचा मला अभिमान आहे. असं म्हणतात ना, फळा फुलांचा मळा पाहिजे, फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे, फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. एक वेळेस गावात देऊळ नसेल तर चालेल, पण एक आदर्श शाळा अवश्य पाहिजे, एक आदर्श शाळा अवश्य पाहिजे. आणि या सर्व आदर्श शाळा बनवण्यामागे माझ्या गावकऱ्यांचा, माझ्या व्यवसाय बंधूंचा मला संपूर्णतः सहकार्य लाभलेला आहे. धन्यवाद.
शिक्षक वर्गांच्या स्टॉप बद्दल काय सांगणार? आपल्याला कशी गुरुजन वर्ग लाभलाय?
हा, मला ज्या ठिकाणी जे माझे सहकारी आहेत हे सगळे एकसे बडकर एक आहेत. प्रत्येकामध्ये जे त्यांचे गुण आहेत हे हेरण्यासारखे आहेत. हाके कपल या ठिकाणी आहे, तर श्रीयुत हाके सर हे एकदम चांगल्या पद्धतीचं शिक्षण या पद्धती या ठिकाणी देतात. तसंच सौ हाके मॅडम या सुद्धा एकदम चांगली बॅच, कारण का हाके मॅडम हा एक ते चारपर्यंत शिकवतात. एकदम वर जे पाच सहा सातला आम्ही क्लास केलेले आहेत, तर चांगली बॅच आम्हाला ती मिळते. त्याच पद्धतीनं माझे जिवलग मित्र शिव सोसे सर एकदम ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व आहे सर, त्यांची बॅचसुद्धा तुम्ही आताही त्यांच्या पहिल्या दुसऱ्या वर्गात चला सर, तुम्हाला दिसेल की चांगल्या पद्धतीनं पूर्णतः म्हणजे कोणताही विद्यार्थी मागे राहणार नाही या दृष्टिकोनातून माझे सहकारी मला मदत करतात. श्री राजगुरू सर आहेत, ते सुद्धा त्यांचं सुद्धा काम एकदम उच्च प्रतीचं आहे.
संगणकीय ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्हावं त्यासाठी आपला काय प्रयत्न आहे?
हा, संगणकीय ज्ञान या ठिकाणी व्हावा त्यासाठी आम्ही जे आमचे जे मोबाईल आपले या ठिकाणी टी व्ही होते, तर संगणक तर सध्या आम्ही यूज नाही करू आलो, परंतु जे आमचे टी व्ही होते ते बंद पडलेले होते, तर ते सर्व लोकवर्गणीतून ते टी व्ही सुरुवातीला बंद होते, तर मग ते आम्ही अँड्रॉइड केले आणि मोबाईलला अटॅच केले, त्यामुळं आम्ही त्याच्यावर आमचं अध्यापनाचं काम त्याच्यावर आम्ही घेतोय. परंतु संगणकीय अजून आमच्याकडं तर तसं काही अजून नाही, परंतु आमचा सर्वांचा प्रयत्न आहे की बा संगणकीय शिक्षण सुद्धा माझ्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना आम्हाला द्यायचं आहे.
अच्छा, प्रशासनाकडे काही मागणी आहेत का आपल्या शाळेच्या वतीने? काय आपल्याला उणीवा वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये काय आहे?
प्रशासनाकडे आमची काही मागणी नाही, कारण हा कारण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आता मी दोन तीन वर्ष झाले मी मुख्याध्यापक सुद्धा आहे आणि शिक्षक सुद्धा आहे, तर माझ्या मुलांना दोन ड्रेस, बूट, त्याचबरोबर खिचडीचं सर्व मटेरियल हे सगळं व्यवस्थित मिळतंय, चांगल्या प्रतीचं मिळतंय, त्याच्यामुळं माझी प्रशासनाकडे कोणत्याही स्वरूपाची काही मागणी नाही.
भरपूर साहित्य वगैरे सर्व दिलेले आहे. मित्रांनो, हेच आहे एक शिक्षण. शिक्षण म्हणजे हे एक मंदिर आहे आणि हा या मंदिरामध्ये विद्यार्थी या ठिकाणी घडवण्याचं शिक्षक या ठिकाणी काम करतात. कुठेतरी या ठिकाणी देश पातळीवर आपलं सुद्धा या ठिकाणी नाव कमवावं आणि आपल्या गावाचं सुद्धा नाव कमवावं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी झेप चांगल्या पद्धतीने घ्यावी, हाच प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा राहिलेला आहे. गुरुजन वर्गांची कमाई म्हणल्यानंतर फक्त विद्यार्थी घडवणे ही एक त्यांची खरी कमाई आहे, हा यांच्या सरांच्या बोलण्यातून दिसून आलेला आहे. आपण आलेलो आहोत साक आपण माळशेंबा जिल्हा परिषद शाळेचे सर्व ग्राउंडचे जे चित्र आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत सादर करतोय.